नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, कुटुंब किर्रतन नावाचं नवीन मराठी नाटक रंगभूमीवर रुजू झालेलं आहे आणि त्याचे दिग्दर्शक अमेय दक्षिणदास माझ्याबरोबर आहेत. तुमचं Taranganमध्ये खूप स्वागत रसिको. आणि हे मूळचे आहेत छत्रपती संभाजीनगरचे आणि रसिको, आपल्या रंगभूमीवर खूप चांगली मंडळी काम करत असतात प्रायोगिक रंगभूमीवर, पण व्यावसायिक रंगभूमीवर त्यांचा जरा उशिरा प्रवेश होतो, पण त्यांनी आधीचं काम त्यांचं खूप गाजलेलं असतं. आणि तुमच्याबद्दल मी बरंच ऐकून आहे, पहिल्यांदाच आपली भेट होती आहे, त्यामुळे व्यावसायिक रंगभूमीवर मी तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
तर हे खूप महत्त्वाचं नाटक आहे, कारण प्रशांत दामले, संकर्षण कऱ्हाडे ही परत एकदा युती आपल्याला बघायला मिळते आहे.
हो. हो.
वंदनाताई गुप्ते आहेत ह्याच्यात.
हो.
तर साधारण हे नाटक कसं तुमच्याकडे आलं, इथंपासून आपण बोलूया.
मला एक दिवस दामले सरांचा फोन आला. ते म्हणाले, संकर्षणने एक नवीन नाटक लिहिलेलं आहे, तर हे तुम्ही दिग्दर्शित कराल का, तुम्हाला आवडेल का करायला?
बर.
मी म्हणलं, मला निश्चित आवडेल, कारण साधारण 20 वर्ष मी प्रायोगिक रंगभूमीवर काम करतो आहे आणि त्यानंतर व्यावसायिक रंगभूमीवर दामले सरांच्या बॅनरमध्ये जर पहिलंच व्यावसायिक नाटक करायला मिळत असेल आणि सोबत वंदना गुप्तेंसारख्या ज्येष्ठ अभिनेत्री असतील, तर यापेक्षा आणखीन आपण काय मागू शकतो पहिल्या नाटकासाठी.
बर. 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 बर.
तसं संकर्षणचा आणि माझा परिचय जुना आहे, पण वंदनाताईंसोबत आणि प्रशांत दामले सरांसोबत या निमित्ताने काम करण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे.
संकर्षण आणि तुमचा जो प्रवास आहे, तुमची जी मैत्री आहे, तुमचा जो एकत्र प्रवास आहे, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
संकर्षणची आणि माझी ओळख 2006-7 सालापासून आहे.
बरं, म्हणजे जवळपास 20 वर्ष.
20 वर्ष जवळपास होत आली.
हां.
तर आधी काही एकांकिका आम्ही सोबत केल्या, त्यानंतर राज्यनाट्य स्पर्धांमधनं काम केलं.
बर.
तर 2008 साली मी लिहिलेलं आणि दिग्दर्शित केलेलं नाटक, त्यात संकर्षणची प्रमुख भूमिका होती, तर ते राज्यनाट्य अंतिम फेरीत पहिलं आलं होतं.
बर. बर.
त्यानंतरही आम्ही काही प्रोजेक्ट सोबत केले. त्यानंतर आमचा तसा कॉन्टॅक्ट राहिला, पण सोबत काम करण्याचा योग काही आला नाही.
योग नाही. हां.
तर तो या निमित्ताने आला. तर संकर्षण म्हणला की सर, तुम्ही हे केलं तर मला आवडेल. तर मी म्हणलं की या निमित्ताने हा योग येतोय तर करूयात.
बर. तेव्हाचं संकर्षण आणि आताचं संकर्षणमध्ये खूप फरक झालेला आहे. त्यावेळी तुमच्याबरोबर तो स्ट्रगलर होता आणि आजचा आघाडीचा लेखक, सक्सेसफुल स्टारही म्हणू शकतो आपण त्याला आता, असं आहे.
हो. हो. बरोबर, बरोबर.
तुम्हाला काही बदल जाणवला का त्याच्यात?
वयाचा बदल आहे, पण उत्साहाचं म्हणाल तर अगदी तसाच आहे.
बर. तसाच आहे. हां.
अगदी अगदी ती लहान मुलासारखी एनर्जी अजूनही त्याच्यात आहे. नवीन प्रयोग करण्याची उर्मी अजूनही आहे.
बर.
रिस्क घेण्याची तयारी ही अजूनही आहे. तेव्हाही तो प्रत्येक गोष्टीसाठी एक्सायटेड असायचा, नवीन करायला उत्सुक असायचा, तसाच तो आजही आहे.
बर.
त्यामुळे काही ऑब्व्हियस फरक जरी असले तरी बहुतेक बाबतीत साम्यच आहे असं म्हणेन मी.
बर. आणि हे जे नाटक आहे कुटुंब किर्रतन, या शीर्षकावरूनच आम्हाला थोडाफार अंदाज येतोय की काय काय यात धमाल असणार आहे.
हो, हो. हो.
थोडंसं सांगा की ढोबळमानाने काय नाटक आहे?
पहा, कुटुंबामध्ये वेगवेगळ्या स्वभावाची, वेगवेगळ्या पिंडधर्माची माणसं असतात.
हं.
त्यामुळे सोबत राहताना त्यांच्यामध्ये काही किरकिर, काही कुरबुर ही होत असते.
हं. बर.
तर या किरकिरीवरचंच हे नाटक आहे.
हं.
पण असं जरी असलं तरी एकंदरीत आपण त्याच्यावर मधला मार्ग काढत जसं कुटुंब आपण एकत्र ठेवतो, तर तसं किर्रतनाचं रूपांतर म्हणा किंवा किर्रतनाचा प्रवास कीर्तनापर्यंत कसा न्यायचा याच्याबद्दल मार्मिक, अत्यंत विनोदी पद्धतीने भाष्य करणारं हे नाटक आहे.
हं. हं. बर. हं. बर. आणि ह्या नाटकात जसं आपण आधीच बोललो की वंदनाताई आहेत, इतकी वर्ष त्या काम करतायत, तुम्हाला कशा वाटल्या त्या रंगभूमीवर त्यांच्यावर काम करताना?
हो. अरे बापरे! वंदनाताईंसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता हे खरं तर शब्दात सांगणं फार कठीण आहे.
हां.
तालमीच्या पहिल्या दिवसापर्यंत जसं माझ्या डोक्यात सुरू होतं की काय असेल वातावरण, कसं असेल.
हं, हं. प्रेशर होतं थोडं? एवढी मोठी ऍक्ट्रेस, त्यांना आपण दिग्दर्शन करायचं.
प्रेशर, हो, निश्चित, निश्चित, निश्चित. प्रेशर म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की मी म्हणजे या विचारात होतो की आपण हे सगळं करू शकू का किंवा आपलं काम त्यांना पटेल का, आवडेल का, कारण त्यांचा इतका कित्येक दशकांचा नाटकाचा अनुभव आहे.
हं. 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 हं.
तर त्यामुळे थोडीशी साशंकता होती. प्रेशर म्हणण्यापेक्षा मी म्हणेन थोडीशी साशंकता होती, पण ती पहिल्या 1-2 दिवसानंतर दूर झाली.
हं. हं.
आमचं तालमीतलं वातावरण अतिशय खेळीमेळीचं, हास्य विनोदाचं आणि भरपूर कष्ट करण्याचं असं राहिलं.
बर. हं. बर. बर. ओके.
त्यामुळे मजा आली एकंदरीत.
आणि कसं आता नाटक आता अगदी झालेत तुमच्या सगळ्या तालमी, अगदी पूर्णपणे समाधानी आहात?
नाही, नाटक प्रेक्षकांसमोर येईपर्यंत आणि त्यांच्या प्रतिक्रिया कळेपर्यंत समाधानी आहे असं कुठल्याही कलाकारांनी म्हणणं काही योग्य नाही.
बर. नाही, मी तुमच्या तयारीबद्दल म्हणतोय. एक आपल्याला अंदाज असतो की आपण किती कष्ट घेतलेत, किती तयारी घेतलेत, त्याच्याबद्दल मी हा प्रश्न विचारतो.
कष्ट सगळ्यांनी मनापासून घेतलेले आहेत.
हं.
मी उलट याचं उत्तर असं देण्यापेक्षा मी म्हणेन की मिरॅकल ऑन आईस नावाची एक फिल्म आहे.
हं. हं.
तर त्या फिल्ममध्ये एक कोच आपल्या टीमला सांगतो की आपण जेव्हा ही टीम घेऊन ऑलिम्पिकमध्ये जाऊ तेव्हा आपण बेस्ट असो की नाही मला माहीत नाही, पण सगळ्यात जास्त कष्ट केलेली टीम आपलीच असेल एवढं मला माहिती आहे.
हं. हं. बर. बर, बर, बर. अरे वा.
तर त्यामुळे मी म्हणेन की आम्ही खूप कष्ट केलेले आहेत, अत्यंत मेहनतीने, अत्यंत विचारपूर्वक हे नाटक उभं करण्याचा प्रयत्न केला आहे आणि हे प्रेक्षकांसाठी केलं आहे.
बर. हं. हं.
त्यामुळे त्यांची पसंती मिळाली की मग आम्ही समाधानी आहोत असं तेव्हा म्हणता येईल.
हं.
आत्ताच म्हणणं कदाचित योग्य ठरणार नाही.
पण मला एक सांगा, तुम्ही एवढं चांगलं काम करताय, व्यावसायिक रंगभूमीवर यायला एवढा उशीर का लावलात?
याचं उत्तर खरं तर योग नाही आला एवढ्या साध्या वाक्यात देता येईल किंवा
ओके. तुम्ही प्रयत्न केला होतात का?
नाही, प्रयत्नही नाही केला. खरं सांगायचं तर मी प्रयत्नही नाही केला.
हां. हं.
कदाचित मी जे करत होतो त्यात मी समाधानी होतो आणि संधी आली तर करूयात असं डोक्यात होतं, पण त्यासाठी स्वतःहून मी खरं तर प्रयत्न नाही केला आजपर्यंत आणि ही संधी आली आणि मी ती घेतली.
बर. बर. हं. हं. बर. आणि आत्ता सध्या तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकं काय काय करता त्याच्याबद्दलही माहिती.
माझा व्यवसाय हा नाटकापेक्षा पूर्ण भिन्न आहे, पण व्यवसाय माझा हा मी इंजिनियर आहे, त्याच्याशी संबंधित माझा व्यवसाय आहे.
बर, काय आहे व्यवसाय तुमचा? बर. ओके.
आणि नाटकाचं मला वेड आहे आणि मला तरुण मुलांसोबत नाटक करायला आवडतं, त्यामुळे मी अधनमधनं प्रायोगिक नाटक करत असतो.
बर.
त्याचबरोबर नाट्य प्रशिक्षण शिबिरातनं मी मार्गदर्शक म्हणून काम करतो.
बर.
नाट्यशास्त्र विभागातही मी काही वर्ष शिकवलं आहे मुलांना.
वा.
पण व्यावसायिक रंगभूमीवर मात्र तुम्ही म्हणता तसं यायला बराच उशीर झाला, but better late than never म्हणूयात आपण.
<laughs> आपण देर आहे दुरुस्त सही म्हणू.
अगदी अगदी.
आणि अमेयजी, तुमचं रंगभूमीवर मी स्वागत करतो, कारण आपल्याला नवीन विचारांची रंगकर्मी लागतात, दिग्दर्शक लागतात आणि तुमच्या आगमनामुळं आणखी काहीतरी आम्हाला नवीन बघायला मिळेल ह्याची मला आशा आहे, अपेक्षा आहे.
धन्यवाद.
तर तुम्हाला तारांगणतर्फे ह्या नाटकासाठी आणि तुमच्या सगळ्या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.